कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
मंगळवार दिनांक 7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचा जाहीर प्रचार समाप्त झाला असून नेते मंडळी रणनीती आखण्यामध्ये मग्न झालेत. तर रत्नागिरी जिल्हा प्रशासन मात्र आता प्रत्यक्षात मतदानासाठी सज्ज झालं असल्याचं दिसून आलंय.
आणि दांडा कुठे आहे? दांडा कुठे आहे?
हा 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 म्हणजे हा वर वर हा मध्ये बंद.
आडवा आणि उभा चालू झाला. बंद.
पण हे एकदा उभं केलं की काय संध्याकाळपर्यंत आडला आडवं करायचं.
वर्किंग येतानाच बंद करून आणायचं.
जाताना हे आडला आडवंच करायचं, आडवं आहे का बघायचं.
सिलिंग करताना पण सर आडवा काढायचा.
बरोबर.
शिक्षण व प्रचार हे एवढं योग्य माझ्याकडे बस.
पोचतंय त्या वाऱ्याने.
स्वामिनी संदेश तोडणकर, स्वामिनी संदेश तोडणकर, रिझर्व महिला. स्वामिनी संदेश तोडणकर, कृपया माईकपाशी संपर्क साधायचा आहे.
दोघांनी जाऊया, दोघांनी येऊया.
सर्व मतदान केंद्राध्यक्ष यांनी त्यांना दिलेलं सर्व साहित्य व्यवस्थित तपासून घेण्याचे आहे. साहित्य तपासून घेतल्यानंतर जेवणाची व्यवस्था बाजूला वसतिगृहात व्यवस्थित साहित्य सगळं व्यवस्थित तपासून झाल्यानंतर त्यांनी बाजूच्या वसतिगृहामध्ये जेवणाची सोय केलेली आहे, तिथे जेवणाचा लाभ घ्यायचा आहे. 2 नंबर 25 महादेव ओंकार महादेव यांनी कृपया माईकपाशी संपर्क साधायचा आहे. 2 क्रमांक 25 चे वाहन चालक महादेव यांनी कृपया माईकपाशी संपर्क साधायचा आहे.
7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची सर्व प्रशासकीय तयारी पूर्ण झाली असून मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावे असे आवाहन जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी केलं आहे.
आणि लोकांना मतदान करताना बरोबर त्यांनी काय काय घेऊन यावं ते आवाहन करा.
बेसिकली आमचे जे 1942 मतदान केंद्र आहे, म्हणजे पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 6 एसीसमध्ये, तिथे किमान मूलभूत सुविधा आहे जे आहे, because already sector officers मार्फत आमचे बूथ लेवल ऑफिसर्स आणि आमचे जे नोडल ऑफिसर्स आहे प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीसाठी ते आणि ECIच्या गाईडलाईन्सप्रमाणे ARO किती पोलिंग स्टेशन व्हिजिट करायच्या, जिल्हा निवडणूक अधिकारी किती व्हिजिट करायच्या, तहसीलदार यांनी किती व्हिजिट करायच्या, असं आम्ही नियोजित केलेलं आहे, जेणेकरून 100% पोलिंग स्टेशन्स याची भेट होईल. त्या अंतर्गत 100% AMFची अश्युरन्स आम्ही लेखीपूर्वक ARO यांच्याकडून घेतलेला आहे. दुसरा जे आहे, तिथे जे फॅसिलिटीज आहे, फॉर एक्झाम्पल रॅम्प आहे, पिण्याच्या पाण्याची सोय, टॉयलेट्स, हे सगळे आम्ही बघितलेलं आहे, त्यांचे अश्युरन्स सुद्धा आहे. तिसरा आहे, जे वोटर्स आहेत त्यांच्यासाठी आम्ही वोटर इन्फॉर्मेशन स्लिप ते 1 मे पर्यंत वाटप करणार आहे. आणि समजा त्यांच्याकडे एपिक कार्ड नाही आहे, <clears throat> असा होऊ शकतो की कोणी मुंबईवरून इथे आला, वोटिंगसाठी आलेला आहे, पण ते एपिक कार्ड जे आहे, त्यांचे वोटर कार्ड ते तिथे विसरलं, तर त्यांच्यासाठी भारत निवडणूक आयोगाने मुभा दिलेली आहे. त्यामध्ये 7-8 प्रकारचे आहे. फॉर एक्झाम्पल, कोणी खासदार, आमदार यांनी लिहून दिलेला ओळखपत्र असेल, असा ते घेऊ शकतो. आधार कार्ड आहे, पासबुक आहे बँकच्या, पोस्ट ऑफिसच्या पासबुक आहे, हा असे त्यामध्ये असे टोटल 12 प्रकारचे आहे. आधारच्या आहे, नरेगा जॉब कार्डच्या त्यामध्ये आहे.
हेल्थ इन्शुरन्स स्मार्ट कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे, पॅन कार्ड आहे, है ना, तर भारत सरकारचे पेन्शन डॉक्युमेंट आहे किंवा जे एम्प्लॉई आहे, फॉर एक्झाम्पल टीचर आहे, टीचरचे ID card, असे नियरली 12-13 प्रकारचे ID cards उपलब्ध होतोय. पण त्यांच्या मेन हे आहे की त्यांच्याकडे वोटर इन्फॉर्मेशन स्लिप असला तो त्यांच्यासाठी इझी होईल आणि वोटिंगच्या दिवशी ते <clears throat> कोणत्या पोलिंग स्टेशनमध्ये यायच्या आणि त्यांचे काय सिरियल नंबर आहे ते इझिली त्यांना माहिती असतं.
शेवटचा प्रश्न, एकूणच प्रशासन सज्ज आहे असं आम्ही समजायचं आणि आपण आवाहन काय करता मतदारांना?
कंप्लीट प्रशासन 16 मार्चपासून याच कामामध्ये 100% आपले जे परफॉर्मन्स आहे, आपले एफिशियन्सी आहे ते दाखवतोय. Because आम्ही कोणत्याही दिवशी सुट्टी न घेता म्हणजे कम्प्लिटली सावंतवाडीपासून दापोलीपर्यंत आमचे विजिट्स आहे आणि आम्ही प्रत्येक दिवशी स्वीपच्या ॲक्टिव्हिटी वोटर्सला आम्ही मोठ्या संख्येनं आम्ही आव्हान करतोय की प्रत्येकाने वोट करावा. आणि माझं सर्व जिल्ह्याचे जे वोटर्स आहे, नागरिक आहे, त्यांना हेच आव्हान आहे की मी सुद्धा म्हणजे मी बेसिकली मूळ या राज्याचे नाही, पण आम्ही आता मागच्या 14 वर्षापासून काम करतोय, तो आम्ही आता या राज्याचे झालो आहे. आणि मी ज्यावेळी इथे जॉईन झालो त्यावेळी मी माझे एपिक कार्ड मी रत्नागिरी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये घेतला. मी 7 तारीखला मी मतदान करणार आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण याच जिल्ह्याचे नागरिक असल्यामुळे आपण एक उत्कृष्ट नेता आपल्याला निवडून यायचे आहे, तो त्यासाठी आपण सर्वांनी मतदान करावा असे माझे आव्हान आहे.
कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम पोलीस प्रशासन करते.
7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचा जाहीर प्रचार समाप्त झाला असून प्रशासकीय यंत्रणा मतदान सुरळीत पार पाडण्यासाठी सज्ज झाली आहे आणि सर्व पक्षांचे नेते आणि उमेदवार रणनीती आखण्यात मग्न झालेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहे, तर एकूण 14,51,000 मतदार मंगळवार दिनांक 7 मे रोजी 1942 मतदान केंद्रावर आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत.
केंद्र क्रमांक 165 कृपया माईकपाशी संपर्क साधायचा आहे. FPO Vijay Shankar Jadhav, Vijay Shankar Jadhav कृपया माईकपाशी संपर्क साधायचा आहे. विजय शंकर जाधव, विजय शंकर जाधव.
KOKAN 24 TAAS आणि KTV 2. तो मुंबई में तो अभी तेरे को मुंबई
मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी पोलीस अधीक्षक संजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. तसेच मतदानाच्या दिवशी कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये म्हणून सर्वच भागामध्ये कडक बंदोबस्त ठेवण्यात आला असल्याचं पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सांगितले.
ट्रॉलर सुद्धा भाड्याने घेतलेले आहेत. समुद्री भागामध्ये सुद्धा गस्त असणार आहे. ज्या ठिकाणी लँडिंग पॉईंट आहेत, काही जेटी आहेत, त्या ठिकाणी आमची तपासणी चालू राहणार आहे. त्या ठिकाणी लोकांना म्हणजे काही कुठल्या प्रकारचं इलिगल तिथून साहित्य, कॅश किंवा अशा प्रकारची जी दारू आहे त्याची वाहतूक होऊ नये याबद्दलची दक्षता आम्ही घेत आहोत.
सर, लँडिंग पॉईंट साधारण किती?
आपल्याकडे 48 लँडिंग पॉईंट आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे जेटी वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. काही फिशिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या जेटी आहेत, काही ठिकाणी मोठे मोठे पोर्ट्स आहेत. पोर्ट्सवरती तर सिक्युरिटी ऑलरेडी असतेच, परंतु बाकी ठिकाणी जिथं सिक्युरिटी नसते तिथे आपण लक्ष ठेवणार आहोत आणि तिथे आपली आपण कारवाई करणार आहोत.
आतापर्यंत किती ठिकाणी रूट मार्च करण्यात आला जिल्ह्याभरामध्ये आणि त्यातून काय निष्पन्न झालं, काय लोकांमध्ये विश्वास निर्माण झाला की आपल्याला बाहेर पडायला पाहिजे?
नाही, निश्चितपणे लोकांच्या मनामध्ये एक सुरक्षिततेची भावना निश्चितपणे येते. केंद्रीय दल या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर कशा प्रकारे लोकांनी म्हणजे भयमुक्त वातावरणामध्ये हा लोकशाहीचा जो सोहळा आहे त्याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे, त्याच्याबद्दलचं आवाहन सुद्धा आम्ही सर्वांना PA सिस्टमद्वारे केलेलं आहे आणि मला खात्री की त्यामुळे मतदानाचं जे पर्सेंटेज आहे ते निश्चितपणे वाढेल. एकंदरीत जो आकडा आहे तो मी प्रेस ब्रीफच्या माध्यमातून आपल्या सर्वांना देतो. त्याच्यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांची आकडेवारी, केलेली कारवाई, प्रतिबंधक कारवाई, घातलेल्या धाडी आणि एकूण किंमत याच्याबद्दलचे डिटेल्स मी आपल्याला एक प्रेस रिलीज आपल्याला देतो.
120 जे पोलीस अधिकारी आहेत ते सगळे म्हणजे आपल्या तुमच्या जिल्ह्यात इतर जिल्ह्यात?
नाही, बाहेरून जिल्ह्यातून सुद्धा येणार काही ट्रेनिंग पोलीस अधिकारी नाशिकवरून येणार आहेत, बाहेरील पालघर आहे, ठाणे ग्रामीण आहे, मुंबई शहर आहे, इथून अधिकारी आपल्याकडे येत आहेत. प्रेस नोट देतो त्याची. केंद्रीय राखीव दलाच्या ज्या कंपन्या आपल्याकडे मिळणार होत्या त्या मिळालेल्या आहेत ऑलरेडी. आपल्याकडे एक BSF ची कंपनी, त्याचबरोबर दोन त्रिपुरा रिझर्व्ह पोलीसच्या कंपन्या आपल्याकडे आलेल्या आहेत. अशा 3 कंपन्या म्हणजे 300 जवान त्यांच्या आपल्याकडे ऑलरेडी जिल्ह्यामध्ये दाखल झाले आहेत आणि जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांचा सध्या फ्लॅग मार्च, रूट मार्च, आपण ज्याला एरिया डॉमिनेशन म्हणतो, तो एक्सरसाइज सगळीकडे चालू आहे आणि त्याच्यामध्ये स्थानिक पोलीस, आमच्या राईट कंट्रोल प्लॅटून हे सगळे सहभागी होऊन वेगवेगळ्या भागामध्ये त्याचा गस्त चालू आहे आणि माहिती सगळीकडे घेतली जाते आहे. त्या गस्ती दरम्यान जे आमचे पोलीस वाहन आहेत त्यांच्यावरती PA system आहे, त्याच्यावरून सुद्धा आम्ही नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त मतदान आपण करावं आणि हा मतदान लोकशाहीचा जो आपला अधिकार आहे तो बजावा, अशा प्रकारचं आवाहन जे कलेक्टर साहेब म्हणत होते की पोलीस विभागाकडून सुद्धा ती स्वीपची जी ऍक्टिव्हिटी आहे ती केली जाते आहे. ठिकठिकाणी गाव भेटी आपण पोलीस अधिकारी आमचे करतायत, तिथेही ग्रामस्थांना जेव्हा भेटी देतात त्यावेळेस सुद्धा लोकांना आम्ही अशा प्रकारचं आवाहन आम्ही करत आहोत. आणि ह्या कालावधीमध्ये सर्व अधिकारी, सर्व अंमलदार यांचा जो जास्तीत जास्त मनुष्यबळ उपलब्ध व्हावं यासाठी दक्षता घेऊन आपण शांततामय मार्गाने कशा प्रकारच्या निवडणुका पार पडतील याबद्दल आम्ही दक्षता घेत आहोत. Thank you.
Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघात 1942 मतदान केंद्रावर होणाऱ्या मतदानासाठी सर्व अधिकारी कर्मचारी EVM आणि VVPATसह सर्व साहित्य घेऊन आपापल्या मतदान केंद्रावर आज रवाना झाले, जेणेकरून सकाळी लवकर सुरू होणाऱ्या मतदानामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवू नये.
जांभळा जांभळा. नाही ना, तो आपल्यासारखा तो फक्त ऑफिसर आपला. त्याच्यात फक्त म्हणला तर काय माहिती का? अच्छा. हो. हा ना, ते तो बरं आहे. त्याच्यात फक्त आम्हाला हा म्हणला, आम्हाला त्याच्या छाननी आहे, तो आम्हाला इकडे तो आम्हाला नाही, तो यांना द्यायचा आहे. मतदान त्यांचा निवडणूक छाननी आवाज मला इथे दाखवून तो यांना इकडे द्यायचा, यांच्या पाठीतून जाणार. तो आपल्यासारखा असणार त्यांच्याकडे.
आता 2 दिवसांनी परत. 2 दिवस आता वस्तीला, 2 दिवस वस्तीला. हा, आम्ही बस उभारलोय, म्हणजे आम्हाला फोन आला.
हॅलो, जे मायक्रो ऑब्झर्वर आहेत त्यांनी कृपया खांडेकर साहेबांशी संपर्क साधायचा आहे. जे मायक्रो ऑब्झर्वर ज्यांची नियुक्ती आहे त्यांनी खांडेकर साहेबांशी संपर्क साधायचा आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात एका जागेकरिता एकूण 9 उमेदवार रिंगणात उभे असले तरी खरी लढत मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत आणि महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्यातच असल्याचं बोललं जात आहे. कारण हे दोघेही एका मोठ्या पक्षाचे दिग्गज उमेदवार आहेत आणि सर्वाधिक प्रचारामध्ये ह्या दोघांनी जास्त जोर लावला होता. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यासह अनेक दिग्गजांनी आपापल्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी प्रचाराचा धुमधडाका लावला होता. चला, प्रचार संपला असला तरी आता खरी कसोटी आहे ती मतदारांची. तरी मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून आपला हक्क आणि अधिकार बजावावा असे आवाहन KOKAN 24 TAAS NEWS चॅनलतर्फे करण्यात येत आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.